मध्ये ते अशा पद्धतीने कार्यरत असल्यामुळं गेले चाळीस वर्ष ब्याण्णव सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे. जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले, त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही, आम्हाला तुमच्यावर झालेल्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही. किंवा एम एस सी बीनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला, याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आपण इथं उपस्थित राहिलात म्हणून जाहीर आभार, धन्यवाद.